नमस्कार मित्र हो, कसं का बेस एकदम मजेत ना? यार आपले पण आज निघालो फार दिसाची दिसाची म्हणजे महिन्याची. आज जात आहो आपले आपला आशेरी गड. तर झाले ना पाण्याची सुरुवात आणि आता पोराची पण सुरुवात होल. डोंगरावर जाय, धबधबा ना गया, काय ती सुंदरता अशी दिस पावसाळ्यातच एकदम मस्त हिरवागार. दुसरा ये हा आपला पार्टनर, एक जण आहे पुढं, असं चार जण जायचं आपल्याला. अयो रायडर भाई, ओ खतरनाक ना रे, काही गाडीच भारी नाही. पण कोणी पण जाताना कसा इकडची जात आपला वडा खोडकोना जे गावात आपले गाड्या ठेवून ना मग आता तशी चालत जाऊ ना डोंगरावर. आता आपल्याला जायचं आहे चिचपाड्यावरशी, तर बोला लागेल इकडची. तर चला आता ह्यो रस्ता झाला इकडची बरमपूर, मग नानवली, मग पुढं नागझरी, मग बोईसर. चला हेच रस्त्याला आपल्याला जायचं आहे जरा पुढं. चला आता आपल्याला वळा लागेल हे रस्त्याला,
काय?
काहीतरी नवीन करू ना, नवीन रस्त्याला जाऊ. आपले ते रस्त्याला तर जाऊच, पण यो आहे नवीन रस्ता. चला आपले हो जात आहो पहिल्यांदा ते रस्त्याला, नांगा भेटेल ना काहीतरी नवीन.
A few moments later.
तर मित्रांनो चला आता आपल्या ठेवल्या ह्या गाड्या तिकडं मागं. तर चला पहिली डोंगरी तर टाकली हे हे नांगा आपलं पार्टनर. अरे काय भारी मारायला लागला. तर मित्र हो यो नाही ना तर यो इकडचा आपला आशेरी गड यो. तर आम्ही आलो, यो आहे बरमपूर साईडचा रस्ता.
तर मित्रांनो तुम्हाला चढायचं हवा ही साईडची जरा अलग अलग नजारा नांगत नांगत ते एखादी गावाचा माणूस घे ना त्याला घेऊन जा, म्हणजे त्याच्यासोबत वरतं जा तर तुम्हाला रस्ता भेटल. आता तुम्ही असे एक एकलंच याल ना तर रस्ता नाही गवसल, तर एक गावाचा एखाद ज्याला माहीत हवा रस्ता ना त्याला घेऊन जा तुम्ही. आमचे आमचे हानी ते एक जण आहे तो इकडंच हिंड रात दिस बटाऱ्यावर, त्याला माहीत आहे बरोबर. तर आता आलो हो जरा मला वाटतं. तर मित्रांनो तुम्हाला जर याचा आसेरीचे डोंगरावर आसेरी गडावर तर मेन रस्ता आहे जे गावात तुम्ही गाड्या ठेवून जाल ना ते ह्या वाडा खडकोना तिकडची मेन आहे. आता आम्ही अलग काहीतरी नांगत जात आहोत तरी जात आहोत इकडची. तर चला एक डोंगरी टाकली आता आली दुसरी डोंगरी. आता कोढेक आलो अर्धेक तरी. तर चला आता आपल्या हे घेतला आहे सामान. तर माझ्याकडं आहे पाणी ना एनर्जी ड्रिंक, म्हणजे हटला काय एनर्जी ड्रिंक घ्यायची काय ताकद येईल, पण ती वरतच जाऊन घ्यायला लागेल. बापरे अरे जरा कुछ चालू तरी हटवलं आहे रे. तर चला ये ना का झाड पडेल आहे खतरनाक असा रस्ता आहे एकदम भारी वाला. ये ना का थोडा आहे झाडी अच्छी जात हूँ. चला जरा रस्ता चुकलो हूँ थोडा. था हे काय ढोंडूच लागला आहे इकडं आता असा लागला आहे परत हली थोडे याची आता वाट गवसली आहे. आता आलो हूँ तसं तर अंदाजे तीन चार किलोमीटर चाललो हूँ. तर आम्ही आलो ये साईडची जे आहे बरमपूर इकडची, मग दुसरी साईड आहे ही नाही आहे इकडची वाडा खडकोना. तर तुम्हाला वरती चढा दोन रस्ते लागतील, एक यो आहे इकडची, यो आहे वाडा खडकोना इकडची, मग तो तिकडची आपला बरमपूरवाला. तर आम्ही आलो ते साईडला आणि आता जात वरतं ना काय सांगू अख्खी पब्लिक द्यावा लागली. नाही ना काय आता आहे ज्या गाव त्याचा गाड्याला ठेवून नाहीत माणसं इकडची अशी. या गाव आहे वाडा खडकोना.
अरे ये नांगा शॉर्टकट आहे इकडची रस्ता. चला आता इकडची मारू जरा शॉर्टकट. बापरे कोडी गर्दी. ही नांगा गर्दी थोडी काय वरते नांगा. अच्छा दुसराच रविवार आहे, पावसाला पाणी येईल ना तरी पण. आर वाटेल हा आता एवढी गर्दी हवी, पण नांगा गर्दी कोडी काय. तो मित्र जर तुम्ही येत होस डोंगरावर तसा तर काय ते घेऊन येईल. तर आता आम्ही काय करायचं हो, या कचरा ही पिशवी आहे ना यात भरून ना कचरा कुंडे हे त्यात टाकून सांग. तुम्ही याल तर तुम्ही जरा कचरा कुंडीत तरी टाका कचरा. तर आम्ही सगळा कचरा आता या पिशवीत भरून घेऊन जाण. आता डोंगरावर वरचा कचरा कुंडे आहे ना त्यात टाकून कोणाक तरी काम करा. तर मित्र आता आपलं हे केलं आहे जरा नाश्ता बोटभर. हे ना का कचरा आता पिशवीत भरला आणि इकडं कचरा कुंड आहे त्यात टाकून आता. तर तुम्ही पण सांग म्हणजे नेन एक जागा टाकायला बेसन कचरा पिशवीत भरा ना नेन टाका. आपला टाईम तर फार झाला, पण आता मेन मेन वरतं काय गडार त्या जरा दाखवू ना आपले पण उतरू. तर आता आम्ही जात आहो जिकडं आपल्याला पाण्याचा कुंड आहे, एकदम फ्रेश पियाचा पाणी भेटत तिकडं. मग भुईंगर आहे, तिथं मंदिर आहे तिकडं. आता आपले देवत आहो नंगा इकडची पण रस्ता आहे, दुसरा रस्ता आहे ते तिकडची. हे नका इकडची हा ही तीन कुंडा, एक या एक या वाला, नाही ते तिकडं एकदम फ्रेशवाला. ती आहे नका या होतीला आहे जरा खराब नाही. इकडं आहे एकदम पियाचा पाणी फ्रेशवाला बरं नागू. तो ना आता पोहऱ्या पण ठेवला आहे पाणी काढून पिया. ते नंगाला हा धोका था मस्त एकदम, काय भारी नजारा. इकडं चालले पार्टी गाणी लावला नाही.
नांगा कोणा खतरनाक नजारा आहे ना, ढग कसं जाता एकदम भारी. हा इकडची सीधा हायवे तुम्हाला यो इकडची थोडा. चला थोडा त्रास करून आलो पण असा चढला ना वरत मग मस्त मस्त नांगा भेटत नजारा एकदम. तर मित्र तुम्हाला ना असा भेटेल कचरा कुंड आहे, एक इथं कचरा कुंड आहे, तर तुम्ही याला कचरा टाका ना जमा करून ना, तर ही माणसानं आपली ती कोठं जथं खा तथंच टाकत. हो नांगा या आहे तला, यात जरा पाणी कमी आहे पण मग अजून अजून जरा जास्ती पाणी पडेल ना ते पण भरेल. हे नांगा एक या पण तला आहे, त्यात पण असाच. हो नांगा एक या तला. तर मित्र हा इकडं नांगा या काय भुईंघर ना रे, या भुईंघर यात तुम्ही समजा नाईटला आलं सेवर राहते यात राहाल तरी ना राहत नाही. तर चला आता राहिला हा लास्टचा ठिकाण. तर चला मित्र आता आपला आहे शेवटचा लोकेशन, आता जात आहोत तिकडंच. हे कोडेक राहा यातच. चला आला आला जवळ थोडा आहे अवशेष, हा भिंत आहे, हे पायऱ्या बारकाच व्हा राजवाडा त्याचा अवशेष हा. हे ना आता काय लिहिलं आहे, सदरेचे पवित्र राखा, सदरेवर बसू नये. तो मित्र हो ये खुर्ची यावर ना बस जास नको. हे नांगा थोडा भारी भारी आहे पण हे सगळा गाडीला होत मस्त कोडेक भारी करील हा डिझाईन तरी खतरनाक आहे ना. इकडं पण आहे ये नांगा, ये आज आम्ही पहिल्यांदा नागली जागा. ये नांगा ये आहे भवतेल सिंह यो यो एरिया यो आहे गडाचा आपला एकदम टोकावरची जागा ही. मोठा अथवा राजवाडा बारकाच मस्त. ये नांगा आता हे मस्त त्यांनी साफ करेल आहे. चला आता आम्ही पण उतरत आहोत खाली. व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब कर जा.